त्यामुळे आता राज्य सरकारने जे आरक्षण 10% दिलेलं आहे ते इम्प्लिमेंट होत आहे. सगळ्या ठिकाणी MPSC आणि सर्व रिक्रुटमेंटमध्ये मराठा समाजाला प्राधान्य मिळत आहे. तर आता ओबीसी मधून आरक्षण द्यायचं असेल तर माझी सूचना, मी पूर्वी एकदा बोललो असेल की तामिळनाडूमध्ये 2 कॅटेगरी ओबीसी मध्ये आहे, त्याच्यामधली एक कॅटेगरी जी आहे ती मराठा समाजासाठी करून त्यांना ओबीसी म्हणवता येऊ शकेल का? आणि कुणबी समाज हा तर ओबीसी मध्ये आहेच आहे. त्यामुळे jarangepatil यांची मागणी रास्त आहे की बाबा आम्ही सुद्धा शेतकरी आहोत, आम्ही कुणबीच आहोत, पण विदर्भामध्ये कुणबी रेकॉर्डला लागलेला आहे, मराठा कुणबी रेकॉर्डला लागलेला आहे, त्यांचे ते ऑटोमॅटिकली आरक्षणाला पात्र आहे. परंतु ज्यांचं कुणबी लागलेलं नाही त्याला मराठा त्याला आरक्षण मिळणं थोडं अडचणीचं आहे. म्हणून याच्यातून काहीतरी मध्यम मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सर्वांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा पुन्हा jarangepatil यांनी आंदोलनाच्या धमक्या देऊन चालणार नाही आहे. सरकारलाही त्यांनी सहकार्य करणं, सरकारने इकॉनॉमिक विकर सेक्शनला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता जवळजवळ 59% आरक्षण हे आहे. आणि बाकीच्या जनरल कॅटेगरीमध्ये जर आपण आकडेवारी बघितली तर SC STचं पर्सेंटेज सध्या 16.6% आणि 8.4% SC ST असं 25% त्यांचं पॉप्युलेशन आहे. आणि ओबीसीचं पॉप्युलेशन नक्की किती आहे याचा आकडा आपल्याकडे नाही, पण कालेलकर कमिशनच्या अभ्यासाप्रमाणे त्यांनी 52% ओबीसी असावे असा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे हे 52% आणि हे 25% जवळजवळ 77% पॉप्युलेशन हे रिझर्वेशन मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये 10ची वाढ झालेली आहे, त्यामुळं 59.5% आरक्षण हे SC ST OBC दिव्यांगजन आणि इकॉनॉमिक विकर सेक्शन जो आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं क्षत्रिय समाज, महाराष्ट्रातला मराठा समाज, लिंगायत समाज, ब्राह्मण समाज, गुजरातमधला पाटीदार पटेल समाज आहे, हरियाणामधला जाट समाज आहे, राजस्थानमधला राजपूत आहे, साऊथ इंडियामधला रेड्डी आहे किंवा असे अनेक जे नायडू आहे, अशा अनेक जातीच्या लोकांना उच्चवर्णीयांना आरक्षणाचा 10% लाभ होतो आहे. तर मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर jarangepatil यांचा तीव्र आग्रह आहे की त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. पण आता ओबीसी मधून आरक्षण जरी देण्याचा निर्णय राज्य सरकारने तर 10% आरक्षण राज्याचं दिलेलं आहे, पण केंद्राचं आरक्षण देणं हे राज्य सरकारच्या हातात नाही.
आणि राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसी म्हटलं तरी कोर्टाकडून पॉझिटिव्हली त्याला काही पाठिंबा मिळणार नाही. कारण कोर्टाला हा विचार करावा लागेल की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा विचार करताना सगळ्या देशातल्या दोन्ही समाजामध्ये मोठं परिवर्तन होतं, ही गोष्ट अत्यंत चांगली आहे. रोटी भेटी बेटी व्यवहार वाढलेले आहे. समाजामध्ये दलित आणि सवर्णांमध्ये अत्यंत चांगली दोस्ती अनेक ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि सवर्ण समाजातले असंख्य लोक हे दलितांना न्याय मिळावा या भूमिकेचे आहे. तरीही दलितांवरती, आदिवासींवर खेड्यापाड्यामध्ये आज अन्याय होतात, तर ते सगळे अन्याय दूर करण्यासाठी आम्ही सर्व स्वतंत्र भारतातल्या प्रत्येक नागरिकाने कोणावरती अन्याय होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षापासून देश विकासाच्या दिशेनं अत्यंत गतिशीलपणे पुढे जात आहे. देशाचा चेहरा मोहरा बदलवण्याचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे. 10 नंबरवरची इकॉनॉमी 10 वर्षामध्ये 5 नंबरवर आलेली आहे. या 5 वर्षामध्ये आपली इकॉनॉमी अजूनही 2 टप्पे वरती येऊन ती 3 नंबरवर आम्ही आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि देशातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळावा हीच माननीय नरेंद्र मोदींची प्रामाणिक इच्छा आहे. रोडचं डेव्हलपमेंट आहे, रेल्वेचं डेव्हलपमेंट आहे, एअरपोर्टचं डेव्हलपमेंट आहे, कनेक्टिव्हिटी वाढवण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न आहे. गरिबांना पोटभर खायला मिळालं पाहिजे यासाठी 80 करोड लोकांना फ्रीमध्ये धान्य देण्याचा प्रयत्न सुरू आहे. जनधन योजनेच्या माध्यमातून जवळजवळ 53 कोटी लोकांचे अकाउंट संपूर्ण बँकांमध्ये उघडण्यात आलेले आहेत. जवळजवळ 11 कोटी लोकांना उज्ज्वला योजनेचं गॅस सिलेंडर मिळालेलं आहे. जवळजवळ 53 कोटी लोकांना सरकारने इकॉनॉमिक विकर सेक्शनला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता जवळजवळ 59% आरक्षण हे आहे. आणि बाकीच्या जनरल कॅटेगरीमध्ये जर आपण आकडेवारी बघितली तर SC STचं पर्सेंटेज सध्या 16.6% आणि 8.4% SC ST असं 25% त्यांचं पॉप्युलेशन आहे. आणि ओबीसीचं पॉप्युलेशन नक्की किती आहे याचा आकडा आपल्याकडे नाही, पण कालेलकर कमिशनच्या अभ्यासाप्रमाणे त्यांनी 52% ओबीसी असावे असा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे हे 52% आणि हे 25% जवळजवळ 77% पॉप्युलेशन हे रिझर्वेशन मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये 10ची वाढ झालेली आहे, त्यामुळं 59.5% आरक्षण हे SC ST OBC दिव्यांगजन आणि इकॉनॉमिक विकर सेक्शन जो आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं क्षत्रिय समाज, महाराष्ट्रातला मराठा समाज, लिंगायत समाज, ब्राह्मण समाज, गुजरातमधला पाटीदार पटेल समाज आहे, हरियाणामधला जाट समाज आहे, राजस्थानमधला राजपूत आहे, साऊथ इंडियामधला रेड्डी आहे किंवा असे अनेक जे नायडू आहे, अशा अनेक जातीच्या लोकांना, उच्चवर्णीयांना आरक्षणाचा 10% लाभ होतो आहे. तर मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर jarangepatil यांचा तीव्र आग्रह आहे की त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. पण आता ओबीसी मधून आरक्षण जरी देण्याचा निर्णय राज्य सरकारने तर 10% आरक्षण राज्याचं दिलेलं आहे, पण केंद्राचं आरक्षण देणं हे राज्य सरकारच्या हातात नाही. आणि राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसी म्हटलं तरी कोर्टाकडून पॉझिटिव्हली त्याला काही पाठिंबा मिळणार नाही. कारण कोर्टाला हा विचार करावा लागेल की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा विचार करताना सगळ्या देशातल्या आणण्यामध्ये आम्हाला 10 वर्षात यश आलेलं आहे. अजूनही ज्या ज्या ठिकाणी गरिबी आहे ती गरिबी नष्ट करणं, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणं, सरकारी नोकऱ्यांबरोबरच प्रायव्हेट सेक्टरला चांगली मदत करणं आणि उद्योग वाढवून अनएम्प्लॉईड लोकांना कुठंतरी त्यांना एम्प्लॉयमेंट देण्याच्या दृष्टिकोनातून सरकार प्रयत्नशील आहे. गेल्या वर्षामध्ये जवळजवळ 10 लाख लोकांना सरकारी नोकऱ्या देण्यात आल्या. भारत सरकारचे अनेक डिपार्टमेंट्स आहेत त्या ठिकाणी 10 लाख लोकांना नोकऱ्या देण्यात आल्या आणि त्यामध्ये schedule caste, schedule tribe, OBC, दिव्यांगजन आणि इकॉनॉमिक विकर सेक्शन आणि ते जनरल कॅटेगरी या सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं नक्कीच आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये थोडं आम्हाला अपयश आलंय. लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संविधान बदलणार अशी अफवा पसरवण्यात आली. जे लोक आहेत त्या लोकांच्या बरोबर ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. इंडिया आघाडीनं हातामध्ये फक्त पुस्तक घेऊन आपल्या संविधान घेऊन लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं आमच्या जागा बऱ्याचशा कमी झाल्या. आम्हाला 40 पर्यंत जागा मिळतील अशी अपेक्षा होती, पण फक्त 17 जागाच आमच्या महायुतीला मिळाल्या आणि जवळजवळ 23 जागांवरती आम्हाला फटका बसला, ही गोष्ट खरी आहे.
परंतु विधानसभेमध्ये आता संविधानाचा मुद्दा चालणार नाही. विधानसभेमध्ये चालणार आहे तो मुद्दा हा विकासाचा मुद्दा चालणार आहे. आणि त्यामुळं एक तर आम्हाला मराठा आंदोलनाचंही मोठं नुकसान त्यामध्ये काही ठिकाणी झालेलं आहे. आणि आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी सर्वात अगोदर मी केलेली होती. आता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. 10% आरक्षण त्यांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यावेळेला सवर्ण समाजातून सातत्यानं मागणी होत होती की आम्ही जरी उच्चवर्णीय असलो तरी आमची आर्थिक परिस्थिती सगळ्यांची तेवढी चांगली नाही, त्यामुळे आम्हाला सुद्धा आरक्षण नोकऱ्यामध्ये शिक्षण ही समाजामध्ये मोठं परिवर्तन होतं, ही गोष्ट अत्यंत चांगली आहे. रोटी भेटी बेटी व्यवहार वाढलेले आहे. समाजामध्ये दलित आणि सवर्णांमध्ये अत्यंत चांगली दोस्ती अनेक ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि सवर्ण समाजातले असंख्य लोक हे दलितांना न्याय मिळावा या भूमिकेचे आहे. तरीही दलितांवरती, आदिवासींवर खेड्यापाड्यामध्ये आज अन्याय होतात, तर ते सगळे अन्याय दूर करण्यासाठी आम्ही सर्व स्वतंत्र भारतातल्या प्रत्येक नागरिकाने कोणावरती अन्याय होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षापासून देश विकासाच्या दिशेनं अत्यंत गतिशीलपणे पुढे जात आहे. देशाचा चेहरा मोहरा बदलवण्याचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे. 10 नंबरवरची इकॉनॉमी 10 वर्षामध्ये 5 नंबरवर आलेली आहे. या 5 वर्षामध्ये आपली इकॉनॉमी अजूनही 2 टप्पे वरती येऊन ती 3 नंबरवर आम्ही आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि देशातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळावा हीच माननीय नरेंद्र मोदींची प्रामाणिक इच्छा आहे. रोडचं डेव्हलपमेंट आहे, रेल्वेचं डेव्हलपमेंट आहे, एअरपोर्टचं डेव्हलपमेंट आहे, कनेक्टिव्हिटी वाढवण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न आहे. गरिबांना पोटभर खायला मिळालं पाहिजे यासाठी 80 करोड लोकांना फ्रीमध्ये धान्य देण्याचा प्रयत्न सुरू आहे. जनधन योजनेच्या माध्यमातून जवळजवळ 53 कोटी लोकांचे अकाउंट संपूर्ण बँकांमध्ये उघडण्यात आलेले आहेत. जवळजवळ 11 कोटी लोकांना उज्ज्वला योजनेचं गॅस सिलेंडर मिळालेलं आहे. जवळजवळ 53 कोटी लोकांना आणण्यामध्ये आम्हाला 10 वर्षात यश आलेलं आहे. अजूनही ज्या ज्या ठिकाणी गरिबी आहे ती गरिबी नष्ट करणं, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणं, सरकारी नोकऱ्यांबरोबरच प्रायव्हेट सेक्टरला चांगली मदत करणं आणि उद्योग वाढवून अनएम्प्लॉईड लोकांना कुठंतरी त्यांना एम्प्लॉयमेंट देण्याच्या दृष्टिकोनातून सरकार प्रयत्नशील आहे. गेल्या वर्षामध्ये जवळजवळ 10 लाख लोकांना सरकारी नोकऱ्या देण्यात आल्या. भारत सरकारचे अनेक डिपार्टमेंट्स आहेत, त्या ठिकाणी 10 लाख लोकांना नोकऱ्या देण्यात आल्या आणि त्यामध्ये schedule caste, schedule tribe, OBC, दिव्यांगजन आणि इकॉनॉमिक विकर सेक्शन आणि ते जनरल कॅटेगरी या सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं नक्कीच आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये थोडं आम्हाला अपयश आलंय. लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संविधान बदलणार अशी अफवा पसरवण्यात आली. जे लोक आहेत त्या लोकांच्या बरोबर ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. इंडिया आघाडीनं हातामध्ये फक्त पुस्तक घेऊन आपल्या संविधान घेऊन लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं आमच्या जागा बऱ्याचशा कमी झाल्या. आम्हाला 40 पर्यंत जागा मिळतील अशी अपेक्षा होती, पण फक्त 17 जागाच आमच्या महायुतीला मिळाल्या आणि जवळजवळ 23 जागांवरती आम्हाला फटका बसला, ही गोष्ट खरी आहे. परंतु विधानसभेमध्ये आता संविधानाचा मुद्दा चालणार नाही. विधानसभेमध्ये चालणार आहे तो मुद्दा हा विकासाचा मुद्दा चालणार आहे आणि त्यामुळं एक तर आम्हाला मराठा आंदोलनाचंही मोठं नुकसान त्यामध्ये काही ठिकाणी झालेलं आहे आणि आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी सर्वात अगोदर मी केलेली होती. आता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. 10% आरक्षण त्यांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यावेळेला सवर्ण समाजातून सातत्यानं मागणी होत होती की आम्ही जरी उच्चवर्णीय असलो तरी आमची आर्थिक परिस्थिती सगळ्यांची तेवढी चांगली नाही, त्यामुळे आम्हाला सुद्धा आरक्षण नोकऱ्यामध्ये शिक्षण.